मल्हारनं माझा सगळा चेहरा गेला. तर आता इथं सध्या मला वाटलं धंदा टाकला. मित्रांनो गुड मॉर्निंग, तर सुप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जायचं आपल्याला जेजुरीला आणि ते बी फॅमिलीसोबत फुल मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. व्लॉग बघत राहा आणि व्हिडिओला तो लाईक करून घ्या. चला निघूया मग. ही गाडी घेतली मी, तो पेट्रोल टाकून आलो. आता आई ते येत आहेत खाली, तर मग आज फुल टू मजा येणार आहे. आज आहे रविवार, मेन म्हणजे तर लई गर्दी असेल पण आज जेजुरीला. आणि मेन म्हणजे आता पाठीमागून जायचे आम्हाला, त्याच्यामुळं लिडिंग मीच करणार आहे, कारण की पाठीमागचा रोड मलाच माहीत आहे, इकडून तेवढी गर्दी नसत्या. सणसवाडी टू jajuri ही आमची गाडी, ही ऑटो राहणार आहे. आता घरून आलो होतो गाडीवर, आई मी आणि पप्पा. ताईचा आवराय चालू आहे अजून बी. जवळपास आम्ही इथं आलो, ह्याच्यावर ब्रिज पार केला की थोडा ऑटो पंक्चर झाला, पण बरं झालं जवळच आहे पंक्चर काढायचं. तर सध्या आम्ही आता लय मोठा चढ चढलाय, तुम्हाला दाखवतो मी. गाडी चालवायचंच अवघड आहे इथं. तर दोघे चढ बघू शकतो, अख्खा डायरेक्ट टाईटच चढ आहे इथून. इथून गाडी चढायचं मला लय अवघड आहे. ते अजून ऑटो येत आहे अजून बी. जेजुरीला जायचं म्हणलं ह्या रस्त्याने की लयच अवघड आहे, डायरेक्ट टाईट रोड आहे, वरून ऑटो आणायचं म्हणलं तर लयच अवघड आहे. हे काय डायरेक्ट असं यावं लागतं बरीच. आहे काय रोड, रोड आहे का काय? ऑटो बघा, ऑटो आमचा ऑटो चढन का नाही की आई माझी आई करायला हो का. ऑटोचा लय आवाज येतो, लय म्हणजे लय. चढते का नाही बघायचं मला आता फक्त. चढ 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 चढते चढते ऑटो चढते. चला तर मग आपण मी निघूया आता. ते गेले समोर ट्रेल आला इकून, हे इकून मी जाता येतो, इकून मी जाता येतो. ते थोडं लांबून पडता येते, पण हे पाठीमागून डायरेक्ट पडतंय. इकून डायरेक्ट समोरून जाय येते पायऱ्याच्या साईडला. आता बघू कोणत्या साईडला जायचं म्हणते. तर आला इथं, इथं थोडं पार्किंग लावायचं झंझट आहे समजा, पण लावली गाडी. आणि हे ना इकडं लावलं, इकडं लावली आहे ना गाडी.
ॲटो ते आता इथून वर जायचं. तुम्हाला जो पहिला रोड म्हणलं होतं त्या साईडनं आलो मी. जर इथे यायचं असलं तर माझं एक सजेशन, तुम्ही सर्वांना टू व्हीलर टू व्हीलरनच या. असं गाडीला शंभर रुपये पार्किंग आहे, एवढी असते करावं. आता इथून चप्पल काढली सगळ्यांनी, पाय पोळायला लागले आतापासूनच. बघू शकता सगळे लोकच लोक. नाही नाही असतेच मग चप्पल सोडलेले असतात असे कोणी. आज रविवार आहे, आधीच लय गर्दी आहे. आसन बिवारी बघू शकता हो गर्दी. या खरेदी करायला. फोन गरम झाला होता त्याच्यामुळे कवर काढलंय. ही प्राची काय घ्यायचंय का तुला? तर आता आमचं राहिलंय भंडारा घ्यायचा. तर भंडारा घेऊन गेला की काही फायदा नाही. भंडारा हा ते येते तसंच आहे, कमी जास्ती असते.
पन्नास पन्नास एक घेऊन येतो, दोन हजार आलं घ्या.
तर बाहेरचं एकच राहतं. गजरा दहा रुपयाला भेटला की घ्या लावा, एकीनं बघितलं की दुसरीने घ्यायचा. हा तुम्हाला तेच काम धंदे आहेत. माझ्या आईला तर आधीच लय आवडतं घ्यायला. वा वा वा. काय हा हे वय, हे पन्नास रुपयाला, मोठा शंभरला भंडारा. हे दोन रस्ते आहेत, इकडून बी जायचं इकडून बी जायचं, इकडून जायचं आपल्याला. आता jajuri मुख्य महाद्वार jajuri. भंडाराचा जिथं बघन तिथं. काय इथं आहे का? किती किती गर्दी आहे, खरंच लय गर्दी आहे या बारीस मागालच्या बारीसपेक्षा.
असं आहे काय?
चला हळूहळू धीरे धीरे.
पेन्सिल नाही का ते?
तर आता आम्ही मागाच्या बारीस इथं आलता होता, आमच्या संग लय मोठा scamp झालता. तर आता ह्या बारीत तसं काही होऊ नये. आले जवळपास आता वरी मंदिर. आई लय परेशान झाले वाटतं. <laughs> चला चला. अरे तो कधी वरी काय दिसत ते तुम्हाला? पॅराशूट नाही रे ते, हे म्हणते स्काय डायव्हिंग, स्काय डायव्हिंग. हे क्रांतीवीर नरवीर, हे आता झाला स्टॅच्यू. इथून आता डायरेक्ट सरळ पायऱ्या आल्या आता. हा पाहू शकतो डायरेक्ट सरळ पायऱ्या आल्या. आई तर थकली.
उसकी एनर्जी काय
किती गेट येतात का आता? इथं काहीतरी काम चालू आहे वाटतं. तरी तर सर्वांना दम लागत आहे, सरळ पायऱ्या असल्यामुळं सरळ सरळ चढायचे म्हणून सर्वांना सर्वजण थकले. बस चल चल. इथं असं मदत मदत काहीतरी आहे. हे खरंच जीव थकला सगळ्याचा. आईचा तर जीव जाते, ताईचा त्याच्यावरी. ताई तोंड बघू शकतो कसं झालंय, थकले लई. तर मेन द्वार आलेला आहे जेजुरीचं. घामानं सर्वजण गेले कामातून. तर मागाच्या बारीच आमचा इथंच कॅम्प झालता. आता सध्या कोणी दिसत नाही या इकडं. कुठे गेले की? तर मेन गेटला आलो. तर लय गर्दी आहे इथं सध्या. मंदिर इकडं मंदिर आज लय फिरून जावं लागत आहे. इथं आता फोटो काढण्यास व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तरी आपण तुमच्यासाठी काढू. तर एक लाईक ठोकून टाका. हा तिथंच काढल्या.
गेल्या बार तिथंच काढली होती.
हो रे बाबा, इथं नाही म्हणलं तरी किती जण फोटो काढालेत. वरून आज इथं लय गर्दी आहे. घाम हो का, पसीना पसीना झाला जीव तर माझा. <laughs> आज रविवार असल्यामुळे सर्व सर्वजण आलेले असते. फोटो काढायचे चालू आहे सगळ्याच. किती नाही नाही म्हणलं इथं फोटो काढू नका तरी काढणारच. किती जणांचं तर काढते.
अख्खा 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 हे होतंय. हा लावला मला आता सगळे भंडाराच लावले सर्वांनी. जय मल्हार. अरे ह्याच्यावर निष्ठरच असतो मी आता. बघू शकता किती भंडारा उडवीत आहेत. भंडारा भंडारा झाला अंगावर. हो या मल्हारनं माझा सगळं चेहरा गेला. ते आका खाली मल्हारच मल्हार पडलाय, म्हणजे आपलं हे म्हणू शकता. लय लांबून रांग दिसत आहे. माझं सर्व अंग खराब झालं. काढा काढा फोटो
आमचा फोटो लय भारी.
लाईट निघलाय.
फोटो काढण्यामध्येच मग्न आम्ही, व्हिडिओ काढण्यामध्ये. हे काही लाईनी लागले बी. इथून असं कसं जातंय? तर रांगेनं जायची बारी इथून आहे आता. राव पहिले घाम आला आला आणि आता मल्हार आले असतील ना. कुठं आहे तो? दीदी कुठं आहे? या की ते इथून हे इथून असं यायलेत माझा सर्वजण. तर इथं आल्यास कोणी जागेवर सापडत नाही. आताच भाऊजी दुसरीकडे गेले ते राव
मट्टा पिण्याच्या नादात
मट्टा पेण्याच्या नादात.
मसाला ता
एक तर एक पप्पा इकडे तिकडे जातात, नाही तर कोण ना कोण इकडे तिकडे जातच असते. तुम्ही मट्टा कुठं आहे पण मट्टा?
ते काय तिथं आहे रे बाय, माणूस आहे रे, बनवून आणले ताक.
हा पाणी हे रांग बघू शकता.
नाही मग हे तिथं थांबतो ग्रुप मध्ये.
इथं येतो ना लई टाइम लागतो. आता बारीत आज रविवार आहे वरून एक ते आम्ही पहिल्यांदा समोरून गेलो, पण तिथून म्हणलं आई म्हणली चला मधात चला रांगाला. पहिल्यांदा वाटलं तिथूनच जायचं आहे. हम्म. तर आम्हाला यायला जवळपास अडीच तास लागले. आठ वाजल्यामुळं. मागच्या बारीस आम्ही दीड तासात आलतो मोटरसायकल. हा पंप पंक्चर लागलं होतं, पंक्चर झालं होतं म्हणून पंक्चरला लागला समजा अर्धा तास. मोफत दर्शन रांग सगळ्याच्या अंगावर मल्हार पडलेला आहे.
नाही नाही चांगले आहेत.
नाही खराब त्याला तळलेला असल्या वाट खांबोळी
आता इथं चालता चालता चिप्स घेतलेत, वीस रुपयाचे एवढे चिप्स. तुला उपास आहे म्हणा.
का काका बाई का मला नको, मला पाणी प्यायचं.
तर काय म्हणतात बघूत लेकर, महादेवाची पिंड दिसत आहे. काय रे काय म्हणतो?
माहिती किती वाटलेलं असतं तेवढं.
इथं पैसेच घ्यायला बसले वाटतं. लय लय हुशार आहोत म्हणतो मी.
पीठ आणली पैसे
वा हेडफोन घेऊन आलाय भाऊ तर. देवाचा कळस.
तिथे जाऊन काढ
तर तू जेवण केलं नाहीस, तुला काय वाटतंय? हा
लागली काही नाही वाटत.
ते आमच्या पुढे आहेत सध्या. लय टाइम झाला रांगेत धावतो आम्ही आता. हे फोटो काढण्यामध्येच येडे आहेत. आताच काही नव्हतं आपण येताना, आता का घुसायला लागले एवढे जण? देवाचं मंदिर आहे, तुम्ही बघित दाखवलंच तुम्हाला तर. तितक्या बाहेरून आलो आम्ही.
द्या पाच शंभर देवी तुळजाभवानी चला चला फिरा देवीला दर्शन किंवा देवीला चला सरका पुढं. रे रे देवी तुळजाभवानी चला देवाला.
तर आता दर्शन झाले मधून देवाचे. थोडं व्हिडिओ शूटिंग काढायला म्हणायचं आहे म्हणून मग राहू दिलं मी. राहू द्या मग. इकडून मधातून दर्शन झाले आताच. काय पण काय काय आहे? भरपूर काही आहे बघण्यासारखं, तुम्ही काय पण बघू शकता इथे येऊन. तर इथं भरपूर काही बघण्यासारखं आहे, म्हणजे भरपूर देव आहेत इथं बघण्यासारखे. तुम्ही बी नक्कीच या अशी अपेक्षा करू आपण. आणि आता थोडं बाहेर जाऊ आपण. तुमच्या जवळपास एक एक तास लागले रांगात आपल्याला, लागलं? हा, एक तास लागलं दर्शन घ्यायला. भरपूर आहे. तिथून आलो मंदिरातून.
इथं भरपूर जण आल्यास कुणाचा मेळ कुणालाच नाही. हे कोणी कुठं पाठीमागे राहिले, कोणी कुठं राहिले. त्यासाठी दोघं ठिकाणी जाऊ. जास्त जण आले कन्फ्युजनच कन्फ्युजन. आता दर्शन झालेच तर सगळे आता फोटो काढायला लागले, फोटो फोटो आले. तर दर्शन झाले, फोटो काढून झाले, सगळं झालं. आता खाली निघाला, खाली बघू अजून आता. तर सध्या पाच वाजत आहेत आणि गर्दी कमी झाली असं वाटतंय मला. डोळ्यात जाऊन जाऊन भंडारा म्हणजे डोळे आंधळे झालेत आता जरा जरा. हा येतो खाली आलो आम्ही आता, बॅक टू खाली मगद्वार. इथं ना नाही तर तिथं जास्तीच करून स्कॅमच होता. आता तिथं गेलो, तिथं जाताना कोणी नव्हते, पण आता आले कुठून बी. तिथं फोटो बी काढू देत नाहीत मुद्दामून. तर तिथं स्कॅम म्हणजे असं स्कॅम होतो की जात्यात हात ठोकायला होते देवाच्या वरी, आता तुमचं असं तसं चांगलं होईल म्हणतात आणि पैसे काढून घेतात. मागाच्या बारीच आमच्या तसंच संग तसंच झालं तर देवाच्या नावाखाली पैसेच काढायचे चालू असते इथं. तर बरं झालं आम्ही येताना नव्हतं आणि वाटलं तर जाताना हा अजून कोणता तरी देव, पण तसं नव्हतं, आम्हाला माहित आहे.
चांगलं वाटेल असं असतं तर तिकडून बी.
तर आता इकडं वरी झालं अजून काहीतरी बघू, बाणाई देवी बघायला मला.
हाय किती भारी.
हा ते नुसतं फिरत राहिले सध्या. आता बाणाईचं मंदिर आहे मग आता वरी डबल डबल फिरून आम्ही डायरेक्ट मंदिरात आलो पाठीमागून.
मला सांगा की वस्तू पडतात बघा.
तर किती फिरावं लागायला इथं, पायऱ्या आधीच लोडे आलाय, डायरेक्ट सरळ पायरे. तर हे बघू शकता माणूस बसून झाले, हे फक्त आणि फक्त असंच बघितलेलं आहे. कुठून आलं की पण हे डबल खाली आता. इथं शिवाजी महाराजांचे पुतळे वगैरे केलेले आहेत, फोटो काढायला मस्त आहे. तर इथं बाणाईचं मंदिर आलं वाटतं. रस्ता चुकला होता आम्ही थोडस.
तर बाणाईचं मंदिर इथं आहे. आम्ही मागाच्या बाहेर चालतो होतो, असं काही नावच बघितलं नव्हतं. तर तुम्ही सर्वजण इथं jajuri ला आल्यास एक लक्षात ठेवा की बॅक साईडच्या रोड नाही यायचं, म्हणजे जिथून दर्शनाला आला त्याच्या बाजूनच यायचं मागून, इकडून समोर येतात जिकडून आलास तिकडून तिकडून येऊ नका तुम्ही, आता आमच्यासारखी लई परेशानी होईल तुमची. काही शूटिंग करू दिलं नाही त्या, पण तुम्ही येऊन बघू शकता. इकडून बॅक साईड कुण या, इकडून जायचं आहे, इकडून जाताना जाताना पण येताना तिकडे साईड कुण या. चल चल थर थर करायला म्हणा पाहिजे. चल ही सकाळपासून उपाशी आहे आणि आता हॉटेलमध्ये जायचं म्हणाल्या. हा बोल डबल एकदा हॉटेलमध्ये जायचं.
हॉटेलमध्ये जायचं.
तर आता चलून चलून पायऱ्या चलून पायऱ्या दुखत नाही, पाय दुखत आहेत सध्या. खाली उतरताना बी त्याच पायऱ्या नाही यायचं, वरी चढताना बी त्याच पायऱ्यानं जायचं.
पाय नाही दुखतात, पाय दुखतात.
पाय दुखतात, पायऱ्या दुखत नाही. तर खास कर आईचं आणि ताईचं सगळ्यात जास्त हे होत आहे. आज पा बालाजीला तर जायचं राहिले त्या जवळपास लय, तुला कसं काय होईल.
मला काही झालं नाही.
तर त्या बालाजीच्या पायऱ्यात आज लय आहे का, तिथं कसं होईल. फक्त एवढा की तिथं सरळ पायऱ्या आहेत, इथं नाही असं लांब लांब करत आहेत आणि इथं डायरेक्ट टाईट पायऱ्या आहेत. ते हात बी माझ्या पिवळे झाले दोन्हीचे, दोन्ही साईडचे. ही ही तर एडी झाले. इकडे बघ प्राची. तर वापस रिक्षापाशी आलो आम्ही. हे चप्पल बघ तुझं, विदाऊट चप्पलच गेलतो आम्ही.
अरे बापरे, लय कंबर दुखायला.
तर आता इथं सध्या मला वाटले धंदा टाकावं, इतकी जागाची पार्किंग लावायला एका गाडीला शंभर रुपये.
येऊन राय.
बघा मग दिवसाचे किती होत. सध्या आता तेच करावं वाटले मला, इथं धंदा जागा घ्यायची एवढी मोठी आणि हे लावायला जा गाड्या लावायला जागा ठेवायची म्हणजे झालं. बस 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 आता मग कॅमेरा जाईन कामातून, कारण की आता चार्जिंग कमी झालं, लय वेळ झालं. तर
वाटलं तर माझं आहे ना.
आता धंदा आपण इथं जागाच घेऊन ठेवू. ओके आईस्क्रीम आईस्क्रीम इथं येडी झाल्या पागल. हिच्या पप्पाने घेऊन बसली होती. ते चार बहिणी एकत्र, बहिणो का साथ, चार बहिणो के साथ. आमचा ऑटो रेडी झाला, चला बसा. आम्ही ज्यूस प्यायला थांबला इथं, सर्वजण थकलेत.
तर आम्ही सर्वजण आता आलो घरी. अं, गाडी चलून चलून सध्या लय दुखत आहे, डोळे थोडे बारीक झाले. संध्याकाळी टायमाला ते मच्छर बी हे व्हायला लागते. तर ते हे काही येतं आठवत बसले होते, यांचं काही नाही. मेन काकाच होता मोटरसायकलवर. तर अं, आता बाहेर तर कुठे जेवलो ना, आता घरी जेवायचे. नको म्हणलं काय यायला, आपल्या गेले लांब नाही घर, लांब म्हणाय गेलं तर भरपूर टाइम लागला, दोन तास, दोन जाताना अडीच तास लागले, येताना दोन तास लागले जवळपास. ऑटोमुळं मोटरसायकल असते दीड तासात आरामशीर आलं, म्हणजे मोटरसायकलची स्पीड ना आला असता तो दीड तासाच्या जवळ.
ते मोबाईल मध्ये माझ्या मोबाईलवर फोटो पाठव.
तर हे तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण सध्या मला येताना लईच खोकला येऊ लागला, आता औषध पितो मी. तर आजचा व्लॉग इतकंच. व्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.